आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या सिडकोतून महामार्ग बस स्थानक येथे रिक्षाने आलेल्या वृद्धेच्या बॅगेतील सोन्याचे दागिने हातसफाईने चोरणाऱ्या रिक्षा चालकाच्या मुसक्या आवळण्यात आल्या आहेत. अंबड पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने शिताफीने तपास करत संशयिताला अटक केली असून त्याच्याकडून चोरीचा 5 लाखांचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. सुनील जगन्नाथ कुमावत, वय 47, राहणार कुमावत नगर, मखमलाबाद रोड असे संशयित रिक्षा चालकाचे नाव आहे. मंगला नीलकंठ बडगुजर, वय 65, राहणार राजरत्न सिडको या 2 मार्च 2025 रोजी सकाळी मुलगा, सून, नातवंडासह रिक्षाने राजरत्न नगर येथून महामार्ग बस स्थानक येथे पोहोचल्या होत्या. मंगला बडगुजर यांना बीपीचा त्रास असल्याने त्या गोळी शोधण्यासाठी बॅग उघडली, त्यावेळी त्यांना सोन्याचे दागिने ठेवलेले पाकिट सापडले नाही. अंबड पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने परिसरात चोऱ्याची गुन्ह्याचा शोध घेत असताना तपासून संशयित कुमावत असल्याचे निष्पन्न झाले होते. दागिने विक्री करण्यासाठी तो मोरवाडी गावात येणार असल्याची खबर अंमलदार मयूर पवार, संकेत करंजे यांना मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शोध पथकाने उपनिरीक्षक नितीन फुलपगारे, सोमनाथ गुंड, मयूर पवार, सचिन करंजे, अनिल गाढवे, तुषार मते यांच्या पथकाने सापळा रचून त्यास अटक केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.